आज 350वा शिवराज्याभिषेक दिन आहे आणि या निमित्ताने फक्त कोल्हापूरचेच नाही किंवा महाराष्ट्राचे नाही, संपूर्ण भारताचे नागरिकांचे मी या दिवशी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि असाच शिवछत्रपतीचा विचार, शाहू महाराजांचा विचार पुढे घेऊन आपण सर्व चालत राहाल ही अपेक्षा ठेवून आणि सर्व लोकांना, जनतेला शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांनी जो आता नुकत्याच निवडणुकीमध्ये जो प्रतिसाद दिला त्याबद्दल पूर्ण जनतेची मी आभार मानतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.